बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षातर्फे दिनेश बुब यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ अमरावतीच्या नेहरू मैदानात प्रचारसभा पार पडली. सभेनंतर बच्चू कडू, राजकुमार पटेल व दिनेश बुब हे शक्तिप्रदर्शन करत खुल्या जीपवर बसून नेहरू मैदान ते इरविन चौकच्या दिशेने निघालेले आहेत. जयस्तंभ चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला हारार्पण करून ही रॅली इरविन चौकाकडे निघालेली आहे. इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हारार्पण करून तेथून बच्चू कडू, राजकुमार पटेल व दिनेश बुब जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवडणूक अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहेत. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.